आणि आंदोलनकर्त्या शिक्षकांच्या मुद्द्यावर आता महापौर पत्रकार परिषद घेत आहेत, आपण थेट जाऊया.
शिक्षण समितीचे अध्यक्ष मंगेश सातमकरजी, स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव, आम्ही सगळेजण त्या बैठकीमध्ये आणि शिक्षकांच्या युनियनचेही प्रतिनिधी म्हणून काही जण उपस्थित होते. चर्चेच्या अंती असं ठरलं की आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की या शिक्षकांवरती अन्याय होता कामा नये, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. तावडे साहेबांची पण भूमिका, शासनाची भूमिका सुद्धा तीच आहे. परंतु काही तांत्रिक ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या तपासून पाहूनच, कारण माननीय उच्च न्यायालयाने त्यापूर्वी अनुदान देण्याच्या बाबतीत 2002 नंतर अनुदान थांबवावं अशा प्रकारचे आदेश होते, शासनाचे तशा प्रकारचे निर्देश होते. मग त्या दृष्टिकोनातून नेमकं काय निर्णय घ्यावा, शिक्षण संस्थांनी ज्या शिक्षकांची अपॉइंटमेंट केली आहे, नेमणूक केली आहे, त्या नेमणुका करतेवेळी रोस्टर व्यवस्थित ते वापरलं गेलं आहे की नाही, म्हणजे जातीनिहाय SC, ST, NT, DT, SBC, OBC यांची भरती झाली आहे की नाही, सगळ्याची तपासणी करून आवश्यक असलेले जे निकष आहेत त्याची पूर्तता होते आहे की नाही, यासाठी तावडे साहेबांनी सांगितलं, शिक्षण मंत्री महोदयांनी, की आपण एक समिती स्थापन करूया. आणि त्यांचे जे प्रतिनिधी आले होते त्या प्रतिनिधींना सांगितलं की आम्हाला काही वेळ मुदत द्या की तुमचा प्रश्न तो सोडवायला हवा आहे, परंतु त्यासाठी आवश्यक ज्या बाबी आहेत त्याची पडताळणी करून अभ्यास करून त्यावरती नंतर निर्णय घेता येईल, त्यासाठी वेळेची आवश्यकता आहे.
समिती गठीत करणे.
साधारण किती वेळ आवश्यक असणार? नेमक्या तांत्रिक अडचणी काय आहेत?
अनेक मी आता सांगितलं, रोस्टरचा प्रश्न आहे, अपॉइंटमेंटचा प्रश्न आहे, जे काय RTEमध्ये राईट टू एज्युकेशनमध्ये किंवा शाळांना मान्यता देतेवेळी काही निकष असतात, त्या निकषांची बरोबर पूर्तता होते आहे की नाही, किंवा ज्या शाळांना मान्यता मिळाल्या परंतु पुनर्मान्यता मिळाली आहे की नाही, त्यातल्या काय अडथळे आहेत का. RTEमध्ये मुख्यत्वे करून मैदानाचा प्रश्न आहे, ते मैदानाचे प्रश्न सोडवले आहेत की नाही.